नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. बळीचे बकरे डीप स्टेटला हवे असतात आणि ते त्यांना मिळतही जातात. जिथे कुठे मिळणार नाही तिथला जो राज्यकर्ता आहे ना त्याला हाकलण्याची तयारी सुरू होते. तिथे राजवटी बदलल्या जातात, आपल्या मर्जीतलं बाहुलं तिथे आणलं जातं आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा केल्या जातात हे आपण गेल्या काही वर्षात बघितलेलं आहे. आपल्याच परसामध्ये बांगलादेशामध्ये असंच एक बाहुलं येऊन बसलेलं आहे. पाकिस्तानात सुद्धा ग्लोरिफिकेशनच्या नावाखाली एक अनारकली झालेली आपण बघितलेली आहे. आणि 21 साली जे युक्रेनचं युद्ध सुरू झालं त्याच्या अगोदर तिथे सुद्धा असंच एक बाहुलं आणून बसवलं गेलेलं आपण बघितलं. प्रत्यक्ष अमेरिकेच्या राजवटीमध्ये सुद्धा ज्यांना आपल्या आसपास काय घडतंय याचंही भान नव्हतं असे राष्ट्रपती बायडेन हे 4 वर्ष राज्य करू शकले. त्यानंतर फारच बोंबाबोंब झाली म्हणून त्यांची उमेदवारी बाजूला करून ज्या उमेदवाराला पुढे केलं गेलं त्या कमला हॅरिस. हे सगळे बाहुलेच होते असं तुम्हाला नाही का वाटत? तर तुम्ही म्हणाल की इतके सगळे जर का बाहुले हाताशी आहेत तर मग आणखी एका बाहुल्याची गरज काय? गरज असते आणि परिस्थिती त्याला जन्म देत असते, हेही लक्षात ठेवा. तर यावेळेचं जे बाहुलं आहे ते पुन्हा एकदा संदर्भ त्याचा युक्रेन युद्धाशी आहे, पण वेगळ्या पद्धतीने कसं वापरलं जाणार आहे बघा. आणि ज्या बातम्या येत आहेत त्याही सुद्धा अतिशय महत्वाच्या आहेत. जेव्हा ट्रम्प यांनी मध्य पूर्वेचा दौरा केला आणि अनेक देशांना भेट दिली, तिथे मोठे मोठे करार केले, कितीतरी बिलियन्स ऑफ डॉलर्सची गुंतवणूक मध्य पूर्वेतून अमेरिकेमध्ये होणार आहे याच्या घोषणा झाल्या. मी असं म्हणत नाही ह्या नुसत्या घोषणा आहेत, कदाचित त्याच्यानुसार पुढची कारवाई सुद्धा होईल. याही बाबतीत आपल्या मनामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. मध्य पूर्व आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स पासून वेगवेगळ्या पुढारलेल्या टेक्नॉलॉजीमध्ये पाय रोवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यासाठी अमेरिका त्यांना मदत करणार आहे आणि ते अमेरिकेला पैशाची मदत करणार आहे. ही सगळी जेव्हा करार होत होते त्यावेळेला त्या मध्य पूर्वेमध्ये एक माणूस हजर होता आणि त्याचं नाव आहे डॉक्टर अलियेव. हे अलियेव कोण होते हे लक्षात घ्या. तर अलियेव म्हणजे अझरबैजानचे अध्यक्ष अबुधाबीमध्ये ज्या वेळेला करार सुरू होता UAE आणि अझरबैजान ह्यांचा जो करार होता सुरू, त्यावेळेला हे प्रेसिडेंट इल्हाम अलियेव हे तिथे येऊन पोचलेले होते. आणि त्याच वेळेला लक्षात आलं की एकंदरीतच अझरबैजानचा सगळा जो प्रवास आहे त्याची दिशा आता बदलताना दिसते आहे. अझरबैजान हा जो संदर्भ आहे तो महत्वाचा आहे. याच्या अगोदर तुम्ही बघाल जर का मध्यपूर्वेचा नकाशा बघाल तर तुम्हाला दिसेल की कझाकस्तान हे खूप मोठं राष्ट्र आहे तिकडे. आणि या कझाकस्ताननी आपलं आणि रशियाशी फारच काही सख्य ठेवायचं नाही, म्हणजे फटकूनही वागत नाहीत पण अंतर ठेवून बसलेला आहे कझाकस्तान. अझरबैजानचं तसं नाही. अझरबैजान हा पहिल्यापासून तुर्कस्तानच्या प्रभावाखाली आहे आणि तुर्कस्ताननी त्यांना एका बाबतीमध्ये मदत केलेली आहे. आर्मेनियामधला जो काराबाख हा सगळा प्रांत आहे तिथे तुम्ही जर का नकाशा बघाल पुन्हा एकदा तर अझरबैजान असा ह्या बाजूला आहे आणि आर्मेनिया असा आहे आणि आर्मेनियाच्या दक्षिणेकडचा जो एक भाग आहे तो पुन्हा अझरबैजानच्या ताब्यात आहे आणि हा जो भाग आहे तो तुर्कस्तानच्या सीमेला लागलेला आहे. मी या व्हिडिओ सोबत एक नकाशा तिकडे टाकण्याचा प्रयत्न करीन, त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की मी कुठल्या रिजन बद्दल बोलते आहे ते. तर आर्मेनियामध्ये प्रामुख्याने ख्रिश्चन राहतात. अझरबैजान हा अर्थातच इस्लामी देश आहे आणि ह्या दोघांच्या भांडणामध्ये अझरबैजानला मदत कोण करत होता तर तुर्कस्तान करत होता. तर अशा प्रकारे आता UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात आणि अझरबैजान ह्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला समझोता झालेला दिसतो. तेव्हा हे सगळं प्रकरण काय आहे लक्षात घ्या, इथेच थांबलेलं नाहीये. म्हणजे गोष्टी कशा पुढे पुढे जात आहेत हे तुमच्या लक्षात येण्यासाठी म्हणून हा सगळा जरा थोडा विस्तारामध्ये सांगते आहे. कझाकस्ताननी स्वतःला बाजूला केलं तरी देखील अझरबैजान तसं करायला तयार नाही. किंबहुना एक अलियेव जे आले त्यांनी एक मोठं विधान केलं तिकडे आणि ते विधान असं आहे, Aliyev has openly declared an alliance with Kiev to force Russia to make peace. म्हणजे रशियानी युद्धबंदी करावी ह्याच्यासाठी त्यांना दबाव त्यांच्यावरती आला पाहिजे आणि म्हणून आम्ही किएव सोबत जातोय असं विधान हे अलियेव यांचं सांगितलं जातंय आणि हे अतिशय स्टार्टलिंग विधान आहे.
वास्तविक सांगायचं झालं तर अझरबैजाननी युक्रेनच्या मदतीला जाण्याची काही गरज नाहीये. ते स्वतंत्र आहेत, वेगळे आहेत, तसेच राहिले तरी त्यांना काही फरक पडत नाहीये. परंतु आपणहून आधीच उडी टाकण्यासाठी, मी म्हटलं ना, बकरे असतात आणि बकरे मिळत जातात. हे सगळं कुठून आलं हा महत्वाचा जो भाग आहे तो आपल्याला विसरता येणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला जावं लागेल ते एका दुसऱ्या घटनेकडे. ती घटना काय लक्षात घ्या. म्हणजे हे सगळं जे UAEशी करार झाला आणि किएवच्या आम्ही सोबत आहोत, रशियावरती दबाव टाकण्यासाठी दबाव टाकला तर ते युद्धबंदी करतील वगैरे वगैरे, जी बडबड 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 या अलियेव यांनी केली, त्या सगळ्याची बॅकग्राऊंड काय, पार्श्वभूमी काय? तर हे सगळं घडण्याआधी तिकडे ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर, त्यांच्यासोबत लॅमी आणि मिलीबँड हे सगळे कुठे गेले होते? अझरबैजानला गेले होते. मिलीबँड तुम्हाला आठवले का? हे मिलीबँड हे राहुल गांधींचे दोस्त, ते त्यांच्यासोबत UPAच्या राजवटीच्या काळामध्ये उत्तर प्रदेशात मला वाटतं कुठल्या तरी शेतकऱ्याच्या घरी कसे राहिले काय वगैरे, तुम्हाला ते सगळ्या व्हिडिओ आठवायला मदत होईल. हे मिलीबँड जे आहेत ते टोटली लिबरल, UK मध्ये म्हणजे ब्रिटनमध्ये मुस्लिमांचं स्वागत करणारा नेता आणि सगळा वोकिझम जो आहे त्याचं समर्थन करणारा हा नेता, त्यांचेच दुसरे अध्वर्यू स्टार्मर आणि लॅमी हे सगळे अझरबैजानला पोहोचले. तेव्हा अझरबैजानचं मन वळवण्यामध्ये ह्या लोकांनी पुढाकार घेतला असं आपल्याला दिसतं. आणि तुम्हाला आठवत असेल की हे जे रशिया युक्रेन युद्ध जे आहे ना, ते आपल्याला रशिया युक्रेन युद्ध असं जरी भासत असलं तरी देखील युक्रेनला घोड्यावर बसवण्यामध्ये सर्वात मोठा वाटा होता तो ब्रिटनचा होता. म्हणजे युक्रेन युद्ध व्हावं ही मूळ इच्छा ब्रिटनची आहे हे आता कुठेही लपून राहिलेलं नाहीये. मी कदाचित एखाद्या व्हिडिओमध्ये ह्याचा उल्लेखही केला असेल की प्रत्यक्ष युद्ध सुरू होण्याआधी काही दिवस युक्रेनचे झेलेन्स्की, ज्यांनी बळी पडून हे सगळं युद्ध सुरू केलं म्हणून आपण म्हणतो, त्या झेलेन्स्कींचं एक विधान आहे की युक्रेन रशिया सोबत बोलणी करायला तयार आहे, मी मध्यस्थी करायला, आणि त्यांच्यासोबत आम्हाला युद्धाची गरज नाही. पण त्यांना कानपिचक्या दिल्या गेल्या आणि तुला युद्धाला तयार व्हायचं आहे म्हणून अल्टिमेटम दिला गेला. तेव्हा झेलेन्स्की साहेब यांनी युद्धामध्ये उडी घेतली. आणि मग त्याचं फळ म्हणून तुम्हाला आठवत असेल की ट्रम्प जेव्हा सत्तेमध्ये आले त्यावेळेला झेलेन्स्कींना थेट इंग्लंडच्या राजाला भेटवायला म्हणजे तिथपर्यंत त्यांची पोच कशी आहे आणि आपण त्या गटाचे वगैरे वगैरे, म्हणजे ब्रिटनला ह्या सगळ्या युद्धामध्ये काय स्वारस्य ह्याच्यावर कदाचित एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल, पण मूळ जो प्रेरणा जी आहे ती ब्रिटनची आहे. हे जर का लक्षात घेतलं तर मग स्टार्मर तिथे का गेले, मिलीबँड का गेले, लॅमी का गेले, ह्याचं उत्तर तुम्हाला हे असं मिळू शकेल. हे जरी सगळं असलं तरी देखील अझरबैजानला ही उडी घेण्याची गरज नव्हती. मग तात्कालिक निमित्त काही ना काहीतरी असतंच. ते काय निमित्त होतं? म्हणजे दाखवताना स्टार्मर, मिलीबँड वगैरे दाखवतात ते आम्ही क्लायमेट चेंजसाठी आलेले आहोत. आणि क्लायमेट चेंजचा आमचा कार्यक्रम अजेंडा कसा आहे तो अझरबैजानमध्ये कसा राबवायचा ह्याच्यासाठी, म्हणजे वरकरणी हे कारण जरी दाखवलं गेलं तरी देखील चाव्या कसल्या मारल्या गेल्या, जशा युक्रेनमध्ये काही चाव्या मारल्या गेल्या तशा अझरबैजानमध्ये चाव्या मारल्या गेल्या. आणि त्या काय आहेत त्याचा एक अंदाज असा सांगितला जातो की रशियाने फार मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादाविरुद्ध आघाडी उघडलेली आहे त्यांच्या देशामध्ये आणि विविध जे दहशतवादी गट तिकडे ऑपरेट करतात, कारण त्यांच्या भूमीवरती अनेक हल्ले झालेले आपण बघितलं आणि त्याच्या मागे हे दहशतवादी गट असल्याचं लक्षात आलेलं आहे. तेव्हा त्यांना चाप बसवणं हे रशियाचं काम आहे. हे सगळं करता करता रशियाची जी गुप्तचर यंत्रणा FSB आहे त्यांनी अझरबैजानच्या काही कार्टेल्सवरती सुद्धा कारवाई केल्याचं दिसून येत आहे. आणि कदाचित म्हणजे असा एक अंदाज व्यक्त केला जातोय की हे जे अलियाव जे आहे ते अलियाव आणि अझरबैजान मधली ड्रग कार्टेल्स यांचे नेमके एकमेकांशी संबंध काय आहे हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अलियेव हे असे नाहीयेत की कोणीतरी त्यांना बाहेरून आणून तिथे सत्तेमध्ये बसवले, तशा पद्धतीचे नेते नाहीयेत ते. पण तरी सुद्धा आजच्या घडीला एखादा सत्ताधारी आणि अशा प्रकारची ड्रग कार्टेल्स ह्यांचे संबंध गहिरे असू शकतात आणि तसे जर का असतील तर मग रशियाने जी कारवाई केली त्याची धग ही थेट पर्सनली जर का अलियेव ह्यांच्यापर्यंत आली असेल, झळ आली असेल तर ते उद्युक्तही झाले असतील. पण एकच गोष्ट लक्षात घ्या की हे सगळं जे झालं, ब्रिटन असेल, डीप स्टेट असेल, त्यांना बकरे हवे असतात आणि बकरे तयारच असतात. तेव्हा अलियेव यांना नेमकं काय आश्वासन दिलं गेलंय याची आज आपण कल्पना करू शकलो नाही. तरी देखील क्लायमेट चेंजच्या नावाखाली जी टीम तिकडे गेली आणि अलियेव यांना त्यांनी राजी केलं, त्यांनी प्रत्यक्षामध्ये तो देश बेचिराग करण्याचा फॉर्म्युला त्यांच्या गळ्यात घातलेला आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. हे जे बकरा बळी बकरा बळी हे मी सगळं कशासाठी तुम्हाला सांगते, असाच बकरा बळी जो असतो ना तो भारताचा बनवण्याचा प्रयत्न झालेला. पहलगामचा हल्ला केला गेला, त्यांना माहितीये मोदी शांत बसणार नाहीत आणि मग प्रतिहल्ला झाला की मग मोदींना युद्धात कसं खेचायचं आणि एकदा खेचलं की युद्ध कसं लांबवायचं, आणि मग त्याच्यामध्ये एकदा पाकिस्तान आहे म्हटल्यानंतर चीन सुद्धा गुंततात, चीननी भारतावर हल्ला करायचा आणि ती आघाडी पेटवून द्यायची. हा सगळा ग्रँड प्लॅन होता, ग्रँड प्लॅन होता. पण त्याच्यापासून मोदींनी एकच काम केलं, आपल्या सैन्याला अतिशय मर्यादेमध्ये, सीमित परिस्थितीमध्ये तुम्हाला जी काही कारवाई करायची असेल ती करा, त्या सीमारेषा स्पष्ट करून दिल्यामुळे केवळ 4 दिवसामध्ये युद्ध आटोपतं घ्यायला लागलं आणि त्यांचा जो प्लॅन होता तो प्लॅन फसला. म्हणजे तुम्हाला रणांगणावरती जे यश मिळालं त्याचं मोजदाद तर जबरदस्त आहे, पण त्यांचा डावपेच जे आहे त्या डावपेचात आपण फसलो नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. कारण आजच्या घडीला जो कोणी युद्धामध्ये फरफटला जाईल तो फरफटला जाणार आहे, हे लक्षात घ्या. अशाच पद्धतीची सिच्युएशन ही ते आता बांगलादेश, म्यानमार या भागामध्ये करायला बघतायत. तिथे ह्युमन कॉरिडॉर कसा तयार झालेला आहे आणि आत्ताच बातम्या आलेल्या आहेत, त्याच्यात अत्याधुनिक काही शस्त्रास्त्र, पाणबुड्या ह्या बांगलादेशच्या समुद्रामध्ये आणून ठेवल्या गेल्याची वृत्त येत आहेत आणि ह्या गंभीर बातम्या आहेत आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. तेव्हा भारताला आपले सेनाप्रमुख सुद्धा म्हणाले की भारताला इथून पुढे 3 आघाड्यांवर, अडीच नव्हे 3 आघाड्या आणि अर्थात अंतर्गत आघाडी धरली तर 3.5 आघाड्या आता झालेल्या आहेत, कारण बांगलादेशची सीमा आपल्यासाठी सुरक्षित राहिलेली नाही. तेव्हा अझरबैजान, युक्रेन सापडला, मग अझरबैजान सापडला, अशा पद्धतीने जेव्हा बकरे पाकिस्तान सापडलेला आहे त्यांना इराण विरुद्ध, इराण विरुद्धची जी सगळी आघाडी आहे, इराणनी आज युद्धबंदी स्वीकारली असली तरी देखील त्याच्या मागे रशियाचा होकार असल्याशिवाय ते होणार नाही. रशिया प्रत्यक्षात पडू शकत नाही, त्यांची आज ताकद कमी झालेली आहे. त्या मर्यादित ताकदीचा जो वापर आहे तो रशिया त्याला खुबीने करावा लागतोय, इराणला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागतंय. पण ह्या इराणवरती हल्ले करावेत म्हणून पहिल्यापासून इस्रायलनी अझरबैजानशी सख्य ठेवलेलं होतं, हेही आपल्याला विसरता येत नाही. तेव्हा हा सगळा जो सिनारिओ आहे, या सिनारिओमध्ये आजपर्यंत भारत हा सांगत होता की नाही, दोन्ही बाजूंनी एकमेकांशी बोलणी करावीत आणि युद्धबंदी करावी म्हणून आपण बोलत होतो. हे युद्धाचे दिवस नाहीत, परंतु आता जर का अझरबैजान त्या युद्धामध्ये ओढला गेला तर आर्मेनिया सुद्धा ओढला जाईल आणि आर्मेनियाच्या निमित्ताने भारतापर्यंत त्याची धग थेट येऊन पोचणार आहे, झळ येऊन पोचणार आहे. कारण भारताने आर्मेनियाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्र पुरवठा सुद्धा केलेला आहे. आर्मेनियाला आपण अनेक प्रकारे सहकार्य करतो, सपोर्ट देतो. तेव्हा धग कशी लक्षात येत असेल तुमच्या, मध्यपूर्व कशी पेटवली गेलेली आहे, तिकडे सेंट्रल एशिया पेटवला जातोय, इथे भारताच्या सीमा पेटवल्या जात आहेत. आणि या सगळ्याचा जर का ह्या ग्रँड विशाल चित्र काय आहे असं जर का तुम्ही विचारलं तर एकच उत्तर येतं की तिसऱ्या महायुद्धाची तयारी सुरू आहे का? असो, बळीचे बकरे मिळत राहणार आहेत, आपल्याला त्या वाटेला जायचं नाहीये. मोदींनी सावध पावलं उचललेली आहेत, पण तरी सुद्धा इतरांच्या अनुभवामधून शिकायचं जे असतं ते आपल्याला टाळता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम होऊ द्यात. नमस्कार.